तर मंडळी, हा व्हिडिओ जो आपण पाहतो आहोत आणि ही अतिशय सुंदर दिसणारी मुलगी ही आहे प्रसिद्ध ख्यातनाम गायिका आशा भोसले यांची नात. आशा भोसले यांची नात जनाई भोसले ही प्रचंड सुंदर आहे आणि ती आणि तिची आजी म्हणजेच आशा भोसले ह्या अनंत आणि राधिका अंबानी यांच्या लग्नासाठी या लग्न समारंभासाठी एकत्र आलेले असतानाचे हे व्हिडिओज आपण पाहतो आहोत. जनाई ही प्रचंड सुंदर आहे आणि ती आशा भोसले यांची नात आहे. आशा भोसले यांचे चिरंजीव आनंद भोसले यांची ती मुलगी आहे आणि ती सध्या आशा भोसले यांच्यासोबत गायन देखील करते. आशा भोसले यांचं प्रसिद्ध गाणं तू तू है वही दिल ने जिसे अपना चुना हे गाणं तिने तिच्या आजीच्या सोबत गायलेलं आहे. तर या कार्यक्रमाच्या दरम्यान ती आली असताना तिच्या ह्या फोटोज आणि व्हिडिओजमधनं तुम्हाला ती दिसते आहे. तर मंडळी, आशा भोसले यांच्या नातीच्या सौंदर्यापुढे बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्र्या देखील फिक्या पडतील. ख्यातनाम गायिका आशा भोसले यांची कायम चाहत्यांमध्ये चर्चा रंगलेली असते, पण आता आशा भोसले त्यांची नात जनाई हिच्यामुळे देखील चर्चेत आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती आशा भोसले यांचे त्यांच्या नातीसोबतचे फोटोज हे प्रचंड व्हायरल होताना दिसतात. जनाई भोसले हे आशा भोसले यांच्या त्या नात आहेत आणि त्यांचे फोटोज हे सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड व्हायरल आहेत. जनाई हिच्या सौंदर्यापुढे बॉलिवूडच्या असंख्य हिरोईन्स या फिक्या पडतात अशा पद्धतीचे लेख सध्या सोशल मीडियावरती, न्यूज मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. जनाईच्या डोळ्यांबद्दल देखील चाहते कमेंट करतात. ते म्हणतात की जनाई हिचे डोळे हे ऐश्वर्या रायसारखे दिसतात, तर तिचे आयब्रोज हे काजोलसारखे दिसतात. जनाई ही आशा भोसले यांचा मुलगा आनंद भोसले आणि अनुजा यांची मुलगी आहे. जनाई हिचे काही फोटोज सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल आहेत. जनाई हिच्याबद्दल सांगायचं झालं तर जनाई ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, त्याचबरोबर उद्योजिका सुद्धा आहे. जनाई फक्त वीस वर्षांची आहे. जनाई सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल असते. जनाई सोशल मीडियावरती कायम तिचे फोटोज आणि व्हिडिओज पोस्ट करत असते. ती पारंपरिक वेशात आणि वेस्टर्न लुकमध्ये देखील प्रचंड सुंदर दिसते, जसे की या फोटोमध्ये तुम्ही पाहत आहात. जनाई स्वतःचे फोटो हे सोशल मीडियावरती बऱ्याचदा शेअर करत असते. जनाई हिच्या पोस्टवर चाहते देखील प्रचंड लाईक्स आणि कमेंट्स करत असतात.
जनाई हिच्या सौंदर्याबद्दल कायम चाहत्यांमध्ये चर्चा रंगलेली असते आणि एवढंच नाही तर जनाई हिला फॉलो करणाऱ्यांची संख्या देखील प्रचंड मोठी आहे. मंडळी, जसं की आपण सुरुवातीला पाहिलं, जनाई ही एक गायिका देखील आहे आणि ती तिच्या आजीसोबत काही गाणे देखील गाते आणि ते गाणे ती सोशल मीडियावरती देखील पोस्ट करत असते.